Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
नांदगाव शहरातील अशा अनेक बँका आहेत, यामध्ये छोट्या मोठ्या चोरी होत असतात. असाच एक प्रकार शहरातील लक्ष्मीनगर भागातील क्रेडिट ॲक्सिस बँक या शाखेतील शाखाधिकारी बँक भरण्याकरता घेऊन गेलेले रक्कम भरणा न करता फरार झाल्यानं नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये बँकेतील कर्मचारी प्रवीण खंदार यांनी उमेश नारायण देशमुख यांच्या विरोधात फिर्याद दाखल केल्यानंतर गुन्हा रजिस्टर्ड नंबर एकशे पन्नास दोन हजार दोन हजार चोवीस चारशे नऊ चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, पोलीस हवालदार विनायक जगताप, भारत कांदळकर, गुन्हा शाखा अनिल शिरेकर, दत्तात्रय सोनावणे, दीपक मुंडे, धर्मराज अलगट यांनी धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये आरोपीच्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेत आरोपी उमेश नारायण देशमुख यांच्या मुसक्या आवळल्या आणि रोख रक्कम अकरा लाख सत्याहत्तर सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये हस्तगत केले. नांदगाव पोलिसांनी चोवीस तासात गुन्ह्याचा छडा लावल्याबद्दल नांदगाव शहरामध्ये पोलिसांवर आनंदाचा वर्षाव होत आहे.
संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँकसारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्या प्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी त्या बँकेत भरणा करून एच डी एफ सी बँकेमध्ये. तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली पण तो भेटला नाही. मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला वन फाईव्ह झिरो ऑब्लिक दोन हजार चोवीस चारशे नऊ चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला.
त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक Pritam Chaudhari, P S I Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचा माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या बारा तासामध्ये या टीमने जेरबंद केलेलं आहे. संपूर्ण अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये बॅगेसह रिकवर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतात.
प्रतिनिधी Anil Dhamane, N T V news Marathi, Nandgaon.